आज आपण न थापता टम्म फुगणारी आणि दिवसभर मऊसूत राहणारी ज्वारीची भाकरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. यासाठी पाण्याचं प्रमाण बरोबर असणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि आजकाल बऱ्याच जणींना थापून भाकरी बनवताही येत नाही आणि कडक असणारी भाकरी आवडतही नाही. तुम्हालाही अशी मऊसूत भाकरी आवडते का थापून केलेली कडक भाकरी आवडते हे मला कमेंट करून नक्की सांगा. ज्वारीची भाकरी बनवण्यासाठी इथे मी ज्वारीचं पीठ घेतले. आता आज आपण एकदम अचूक प्रमाणामध्ये बनवतो, त्यासाठी पीठ मोजण्यासाठी घरातील वाटी, कप, ग्लास काहीही घेऊ शकता. कप भरताना किंवा वाटी भरताना अगदी व्यवस्थित आपल्याला पीठ भरून घ्यायचे, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. आता इथे मी दोन कप एवढं पीठ घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ व्यवस्थित कप गच्च भरून घ्यायचं, म्हणजे पाण्याचं प्रमाण चुकणार नाही. अशा पद्धतीने बघू शकता कप अगदी गच्च भरून मी पीठ घेतलेलं आहे. दोन कप एवढं पीठ घेतले. आता या पिठामध्ये आपल्याला जेवढं पीठ घेतलं आहे तेवढंच पाणी घालायचं आहे. आता यामध्ये मी थोडंसं मीठ घालते, मिक्स करून घेऊयात. आता इथे मी पाणी गरम करून घेतले. पाणी चांगलं खळखळून गरम करायचं, म्हणजे खळखळून उकळून घ्यायचे. आणि ज्या भांड्याने आपण पीठ मोजून घेतलं त्याच भांड्याने मोजून आपल्याला यामध्ये दोन कप एवढं पाणी घालायचं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. हे खूप गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करायचे याला. जेव्हा आपण पीठ मोजून घेतो तर पीठ चांगलं व्यवस्थित मोजायचे. आपल्याला त्याला चमच्याने असं दाबून भरून घ्यायचं, म्हणजे पाण्याचं प्रमाण चुकणार नाही. आणि जर तुम्ही खूप हलक्या हाताने जर पिठाची वाटी भरलेली असेल तर प्रमाण चुकू शकतं, मग पाणी थोडंसं कमी घालायचं. जर तुम्ही हलक्या हाताने भरून दोन कप जर पीठ घेतलं असेल तर दीड कप एवढंच मग त्यामध्ये पाणी घालायचं. तर बघू शकता हे मी चमच्याने मिक्स करून घेतलं आहे. ते खूप जास्त गरम आहे. यावरती मी झाकण ठेवते आणि फक्त पाच मिनटं हे मी असंच ठेवणार आहे. पाच मिनटं झालेले आहेत, याचं झाकण काढायचं आहे आणि हे पीठ भरपूर गरम आहे, हे मी एका परातीमध्ये काढून घेते. आता याला चांगलं आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. आता हे खूप जास्त गरम आहे, मी आधी याला थोडंसं असं चमच्यानेच मिक्स करून घेते आणि याला थोडंसं गार झाल्यानंतर मी हाताने मऊ करून घेणार आहे. खूप सोपी पद्धत आहे ही भाकरी बनवण्याची. आता बऱ्याच जणांना थापून भाकरी बनवता येत नाही, कधी त्या कडक होतात, कधी त्या व्यवस्थित फुगतच नाहीत, तर त्यांच्यासाठी खूप सोपी पद्धत आहे ही. आता अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. पीठ बघू शकता अशा पद्धतीने चांगलं आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. आता याचे आपल्याला छान एक समान एक समान सगळे गोळे तयार करून घ्यायचे पिठाचे. तुम्हाला भाकरी किती मोठी हवी आहे त्यानुसार करायचे. असे आपल्याला एकसारखे गोळे पिठाचे तयार करून घ्यायचे आणि याची आपल्याला आता भाकरी तयार करायची. हे पीठ आपल्याला असं चांगलं मऊ करून घ्यायचं आहे हाताने.
मी याला जेवढं असं चांगलं मऊ करून घ्याल सुरुवातीलाच या पद्धतीने तेवढी आपली भाकरी छान होते. त्यामुळे याला व्यवस्थित मऊ करून घ्यायचं. थोडंसं ज्वारीचं पीठ घ्यायचं आणि पोळपाटावरती असं टाकून आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. आता ही भाकरी लाटताना आपल्याला पीठ दोन्ही बाजूंनी जास्त लावायचं नाही, एकाच बाजूने जास्त तुम्ही लावू शकता. वरची जी बाजू आहे त्याला फक्त सुरुवातीलाच पीठ लावायचं आहे आणि नंतर जसं लागेल तसं आपल्याला ही जी खालची बाजू आहे पोळपाटावरती आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे आणि वरची बाजू वरच ठेवायची संपूर्ण आपली भाकरी तयार होईपर्यंत, म्हणजे त्या बाजूला पीठ जास्त लागलं जाणार नाही. बघू शकता एकदम व्यवस्थित लाटली जाते आणि ही भाकरी तुम्ही हवी तेवढी पातळ लाटू शकता, अगदी चपातीसारखी ही भाकरी करू शकता. अशा पद्धतीने याला व्यवस्थित लाटून घ्यायचं. तुम्हाला भाकरी किती पातळ हवी आहे त्यानुसार याला लाटून घ्यायचं. बघू शकता एकदम मस्त एकदम पातळ अशी आपली इथे भाकरी झालेली आहे आणि भरपूर मोठी पण झालेली आहे. म्हणजे तुम्ही हवी तेवढी मोठी भाकरी या पद्धतीने बनवू शकता. आणि ही भाकरी तयार करताना आपल्याला पीठसुद्धा खूप जास्त लागलेलं नाही. हे जे पीठ घेतलेलं आहे आपण अगदी थोडंसं सुरुवातीला फक्त आपण घेतलेलं होतं, म्हणजे कमीत कमी पिठाचा वापर करून इथे एकदम पातळ भाकरी आपली तयार झालेली आहे. तर बघू शकता एकदम मस्त भरपूर मोठी भाकरी इथे मी लाटून घेतली. तवा मी इथं आधीच गरम करायला ठेवलेला आहे. तर ही भाकरी आपल्याला अशा पद्धतीने तव्यावरती सोडायची आणि याला लगेच मी थोडंसं पाणी लावून घेणार आहे. पाणी अगदी कमी लावायचं आहे कारण आपण खूप कमी पीठ वापरून भाकरी ही लाटून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम करते. आता याला आपल्याला पलटून दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम आता थोडी मोठी केली आहे मी. ती भाकरी भाजते तोपर्यंत आपण इथे दुसरी भाकरी लाटून घेऊयात. आता याची ही बाजू व्यवस्थित भाजली गेलेली आहे, आपण पुन्हा या बाजूने याला व्यवस्थित भाजून घेऊयात. बघू शकता भाकरी एकदम मस्त फुगलेली आहे. आता भाकरी एकदम मस्त भाजली गेलेली आहे, व्यवस्थित फुगलेली देखील आहे. याला आपण काढून घेऊयात. बघू शकता मस्त झाली. आता याच पद्धतीने राहिलेल्या भाकरीसुद्धा मी तयार करून घेणार आहे. तर इथे मी सगळ्या भाकरी करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त आपल्या मऊ लुसलुशीत भाकरी तयार झालेल्या आहेत. या दिवसभर जरी तुम्ही ठेवल्या डब्यामध्ये भरून तरी एकदम मऊ राहतात, चपातीसारख्या राहतात. तर नक्की करून पहा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.